साताऱ्यात नव्याण्णव Akhil Bharatiya Marathi Sahitya Sammelan स्वागताध्यक्षपदी शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची निवड करण्यात आली आहे. साताऱ्यामध्ये होणाऱ्या नव्याण्णव्या Akhil Bharatiya Marathi साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची निवड करण्यात आली आहे. Akhil Bharatiya मराठी साहित्य महामंडळाकडे कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी माहिती दिली आहे.
नव्याण्णव्या Akhil Bharatiya Marathi साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची एकमताने निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या बैठकीमध्ये ही निवड करण्यात आलेली आहे. ज्येष्ठ विचारवंत किशोर बेडक्याळ यांनी त्यांचं नाव सुचवलं. साहित्यिक डॉक्टर राजेंद्र माने आणि साहित्यिक डॉक्टर उमेश करंबेळकर यांनी त्यांच्या नावाला अनुमोदन दिलं.